नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी तेरा दिवसात झाला आहे आणि याचं काल आपण दुसरं लसीकरण केलं मित्रांनो, गंभोरो. आणि पाहू शकता आपण एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा पक्षी कावेरीचा. आपली चारशे मादी कावेरी आणि दुसरा जो पक्षी सात दिवसाचा, सॉरी सात दिवसांनी नंतर याच्या तो मिक्स माल आहे मित्रांनो. तो पण चारशेच आहे, पण मिक्स माल आहे, असं आठशे माल आहे एकूण. तर मित्रांनो, याचं काल लसीकरण केलं आपण गंबोरो आणि आता तिसरं लसीकरण याचं आपण शुक्रवारी करणार आहोत. तर याला पाण्यातून दीडपट आपण लसोटा देणार आहोत. तर त्याआधी आपण त्यांना काही अँटीबायोटिक देणार आहोत मित्रांनो. एक इंजेक्शन करणार आहोत आपण परवा दिवशी, म्हणजे मंगळवारी. तर मित्रांनो, जर कोणाला पक्षी जर घ्यायचा असेल तर जरूर संपर्क करा. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. हा कावेरी पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रात कोणत्याही वातावरणात त्याची एक योग्य रीतीने वाढ होती आणि अंड्याची क्षमता चांगली. जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे वीसच्या आसपास हा अंडे देतो वर्षात आणि मांसासाठी सुद्धा खास हा पक्षी. तर चला मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर फोन करा आणि आजच आपला पक्षी घेऊन जा मित्रांनो. कारण येताना मित्रांनो कॅरेट घेऊन या, म्हणजेच पिल्लांची मर होणार नाही आणि पिल्लं सेफमध्ये जातील. तर आपण पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा पक्षी. आज तेरावा दिवस आहे. पावणे दोनशे दोनशे ग्रामच्या आसपास माल आहे पक्षी आणि याची ना विक्री आपण प्रतिनगाप्रमाणे करतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.